नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत आपल्या गावच्या देवळामध्ये आणि त्या ग्रामदेवतेचं दर्शन घेणार आहोत आपण. आमचं जे गाव आहे त्या गावाची ग्रामदेवता आहे श्रीदेवी भगवती आणि आकाराचं स्थान आहे ते. त्या देवांचं आपण आता दर्शन घेणार आहोत. आपण या देवळामध्ये जाणार आहोत. बघा, सुंदर असं गावचं वातावरण कोकणातलं बघू शकतो. डावीकडे इकडे काजूची फॅक्टरी आहे एक नवीन झालेली, ती काजूची फॅक्टरी आहे. आणि एकदम टिपिकल कोकणात जसं वातावरण असतं तसं कोकणातलं वातावरण आहे. दगडी बांधकाम आहे, चिरे वगैरे जे आहेत ते दगडी आहेत. आणि गावची घरं जशी कौलारू घरं असतात, सुंदर सुबक अशी घरं, तशी घरंसुद्धा तुम्हाला बघायला मिळत आहेत. आणि यानंतर आता आपण आपली जी मेन पायवाट आहे त्या पायवाटेनं आपण आता देवळामध्ये जातो आहे आणि देवळामध्ये देवतेचं दर्शन घेणार आहोत. चला तर मग या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत ब्लॉग बघा, जेणेकरून तुम्हाला या देवता कुठे कुठे आहेत त्याचं एक नवीन माहिती तुम्हाला मिळेल. बघा, आपण आता चाललेलो होतो देवळामध्ये आणि ते जाताना वाटेवरती सुंदर असं दोन्ही प्र बाजूला बघायला गेलं तर शेत लावलेलं आहे, भाताचं जे शेत आहे ते लावलेलं आहे. आणि बघू शकतो आपण आता भाताची केसरं पण तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तिथे बघू शकतो समोर एक इमारत आहे आणि ही जी इमारत आहे ती आमच्या होळीचा मांड आहे. इथे होळी उभी केली जाते दरवर्षी, जेव्हा होळीचा उत्सव असतो त्यावेळी आंब्याची एक होळी असते आणि ती होळी इथे उभी केली जाते. बघू शकतो इकडे आमचा गणेश कारखाना आहे, गणपती काढले जातात तिथे. जे मेस्त्री आहेत त्यांचं घर आहे इथे आणि गणपती काढले जातात तिथे. इथूनच गणपती आपण घरी नेतो. त्यानंतर आता आपण चाललो त्या वाटेने बघू शकतो आपण. इथे पण पहिल्यांदा अगोदर एक काजू फॅक्टरी होती डाव्या बाजूला, पण ती आता बंद पडलेली आहे. आता आपण जातोय बघा देवळामध्ये. बघा आता देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. आणि आता आपण इथे काही देवळामध्ये बाकीच्या देवता आहेत त्यांची सुद्धा स्थान आहेत, त्याचं दर्शन घेणार आहोत. इथे बघू शकतो आपण खाली जे आकार देवता आहे त्या देवतेचे सुद्धा देवळामध्ये स्थान केलेलं आहे पूजण्यासाठी. इथे सुद्धा आपण दर्शन घेतोय देवाचं. पायापुढे सुंदर असा परिसर आहे, बघू शकतो आपण. इथे सुद्धा काही लोकांनी मला वाटतं समाधी घेतलेली आहेत, त्यांच्या समाधी आहेत. नंतर आपण तिथे सुद्धा दर्शनाला जाणार आहोत. यानंतर आपण अजून एक देवता जी आहे गांगेश्वर किंवा गांगो म्हटलं जातं त्या देवतेला, त्या देवतेसुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. इथे सुद्धा एक पाषाण आहे, याच्यावरती तेल वाहिलं जातं, पण ती देवता कोणती आहे ती आपल्याला माहीत नाही. नंतर आपण बघू शकतो इथे अजून काही पाषाण आहेत.
पाषाणाच्या मूर्ती इथं आपल्याला दिसत आहेत. गांगो देवस्थान जे आहे त्या गांगो देवस्थानाविषयी इथे आपल्याला पाषाण जे आहेत किंवा दगडी मूर्त्या ज्या आहेत त्या गांगो देवाच्या ठेवलेल्या आपल्याला दिसतात. याचीसुद्धा पुजाऱ्यांच्या मार्फत पूजा केली जाते. आता याच्यानंतर आपण बाकीच्या देवळांमध्ये सुद्धा जाणार आहोत. इथून आता आपण देवळातून बाहेर पडलो आहे. देवळातून बाहेर पडल्यावर बघू शकतो आपण अगदी जुन्या असं स्वरूपाचं परंतु अत्यंत सुबक आणि रेखीव असं बांधकाम आहे. अशी बांधकामं कोकणामध्ये खूप कमी बघायला मिळतात, कारण आजकाल सगळीकडे नवीन नवीन बांधकामं झालेली आहेत आणि त्यामुळे जुनी बांधकामं जी आहेत ती जुनी बांधकामं खूप कमी आहेत. आता आपण चाललो आहोत आकाराचं देवस्थान जे आहे त्या देवस्थानाकडे आपण चाललेलो आहोत. आकारी ब्राह्मण किंवा आकाराचं देवस्थान जे आहे तिथे आपण जाणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो बघा. इथे देवळाच्या पाठीमागे विरगळ जे आहेत त्या विरगळसुद्धा ठेवलेले आहेत खूप सारे. त्या विरगळसुद्धा आपण आता इथे बघणार आहोत, बघू शकतो. आता आपण श्रीदेव आकारी ब्राह्मण यांच्या देवस्थानामध्ये आलेलो आहोत. बघू शकतो अत्यंत नवीन असं बांधकाम आहे. नवीन बांधकामामध्ये आपण पाहू शकतो इथे काही देवस्थान असलेलं आपल्याला दिसतं. इथे देवळाच्या बाहेर एक दगडी पाषाणी मूर्ती आहे. त्याचबरोबर देवळामध्ये आलेलो होतो आपण आणि देवळामध्ये सुंदर अशी प्रकारची नंदीची मूर्ती आणि त्याच्यासमोर शिवलिंग स्वरूपामध्ये आकारी ब्राह्मण आणि इतर देवता जे आहेत त्यांची पण आपल्याला जागा असलेली दिसण्यात येते. बघू शकतो आपण या देवाचं दर्शन घेऊया, श्रीदेव आकारी ब्राह्मण.